नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातील शालेय शिक्षणात जे मोठे बदल होत आहेत त्यावर जरा सविस्तर बोलूया.
हो, हे बदल राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसशी जोडलेले आहेत.
अगदी. त्यासाठी आपल्याकडे शासनाचा सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसचा जी आर आहे, म्हणजे शासन निर्णय, आणि काही माध्यम अहवाल पण आहेत.
हम्म.
तर आज आपलं मुख्य काम हे समजून घेणं आहे की ही नवीन रचना नेमकी काय आहे, कधीपासून लागू होतीये, अभ्यासक्रमात काय बदलणार आहे.
आणि अर्थातच विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांच्यासाठी याचा अर्थ काय?
बरोबर. सुरुवात करूया?
नक्की. तर राष्ट्रीय शिक्षण धोरणाचा मुख्य भर कशावर आहे? तर घोकंपट्टी कमी करून संकल्पना समजून घेण्यावर आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास यासाठी ती जुनी ten plus two plus three रचना बदलून आता five plus three plus three plus four अशी नवी संरचना आणली आहे.
हम्म. अच्छा.
आणि महाराष्ट्राने ती कशी स्वीकारली आहे हे त्या सोळा एप्रिलच्या शासन निर्णयात स्पष्ट केलंय.
तर ही पाच प्लस तीन प्लस तीन प्लस चार रचना म्हणजे नेमकी कशी विभागली आहे?
बरोबर.
कारण आता आपण प्राथमिक, माध्यमिक हे शब्द नाही वापरणार, बरोबर?
बरोबर. आता शिक्षणाचे चार टप्पे असतील. पहिला आहे पायाभूत स्तर.
पायाभूत स्तर.
हो, वय वर्ष तीन ते आठ पर्यंतची मुलं यात येतील, म्हणजे बालवाडीची तीन वर्ष, बालवाडिका एक, दोन, तीन आणि मग इयत्ता पहिली आणि दुसरी.
ओके, म्हणजे अगदी सुरुवातीची पाच वर्ष.
अगदी. मग दुसरा टप्पा पूर्वतयारी स्तर, वय आठ ते अकरा, यात तिसरी, चौथी, पाचवी येईल.
हम्म हम्म.
तिसरा टप्पा आहे पूर्व माध्यमिक स्तर, वय अकरा ते चौदा, म्हणजे सहावी, सातवी, आठवी.
ठीक आहे.
आणि चौथा शेवटचा टप्पा म्हणजे माध्यमिक स्तर, वय चौदा ते अठरा, यात नववी, दहावी, अकरावी आणि बारावी.
अच्छा, म्हणजे आता नववी ते बारावी सगळं माध्यमिक स्तरामध्येच आलं.
हो. या रचनेमुळे काय होईल तर लहान वयापासूनच एकात्मिक शिक्षणावर म्हणजे ई सी सीवर भर दिला जाईल.
म्हणजे फक्त पुस्तकं नाही तर इतर गोष्टी पण.
बरोबर, सर्वांगीण विकास.
पण हे बदल एकदम तर लागू होणार नाहीत, बरोबर? म्हणजे दोन हजार पंचवीस पासूनच सगळे वर्ग बदलणार का?
नाही नाही, शासन निर्णयात स्पष्ट म्हटलंय की हे टप्प्याटप्प्याने लागू होईल.
कसं?
सुरुवात आता ह्या येत्या शैक्षणिक वर्षापासून म्हणजेच दोन हजार पंचवीस सव्वीस पासून होईल, पण फक्त इयत्ता पहिलीसाठी.
फक्त पहिली?
अच्छा.
हो.
मग पुढच्या वर्षी म्हणजेच दोन हजार सव्वीस अठ्ठावीसमध्ये दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी.
ओके.
त्यानंतर दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसमध्ये पाचवी, सातवी, नववी आणि अकरावी.
आणि मग उरलेले वर्ग?
ते दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसमध्ये म्हणजे आठवी, दहावी आणि बारावी. बालवाटिकेसाठी मात्र वेगळा निर्णय येईल असं म्हटलंय.
हम्म, म्हणजे मुलांना आणि शिक्षकांना जुळवून घ्यायला वेळ मिळेल.
अगदी. हा टप्प्याटप्प्याने बदल महत्वाचा आहे.
आता येऊया त्या मुद्द्यावर ज्याची सगळ्यात जास्त चर्चा आहे, C B S E pattern. म्हणजे काय आहे हे नक्की? आपलं राज्य मंडळ म्हणजे S S C H S C board बंद होणार का?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि इथं खूप गैरसमज आहेत.
CBSE पॅटर्न याचा अर्थ असा अजिबात नाही की महाराष्ट्र राज्यमंडळ बंद होईल आणि आपण थेट सीबीएसई बोर्ड स्वीकारू.
अच्छा, मग काय आहे नक्की?
तर असं आहे की राष्ट्रीय स्तरावरची जी एनसीईआरटी आहे, म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, त्यांनी तयार केलेली पाठ्यपुस्तके अभ्यासक्रमाचा आधार म्हणून वापरली जातील.
हो.
फक्त आधार.
म्हणजे त्यांची पुस्तकं जशीच्या तशी नसणार.
नाही. आपली जी एस सी आर टी आहे, म्हणजे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, ती राज्यासाठी स्वतंत्र अभ्यासक्रम आराखडा तयार करते. एस सी एफ म्हणतात त्याला.
S C F, State Curriculum Framework.
बरोबर. आणि मग बालभारती काय करेल, तर एनसीईआरटीच्या पुस्तकांचा आधार घेऊन त्यात आपल्या राज्याच्या गरजेनुसार बदल करेल.
म्हणजे काय काय बदल असतील?
आपली स्थानिक संस्कृती, इतिहास, भूगोल, आपले संत, समाजसुधारक या सगळ्यांचा समावेश त्यात केला जाईल.
म्हणजे पुस्तकं राष्ट्रीय दर्जाची असतील, पण त्यात महाराष्ट्राचा संदर्भ असेल.
अगदी. आणि खरं सांगायचं तर विज्ञान आणि गणितासाठी हे बदल हळूहळू आधीपासूनच सुरू होते म्हणा.
हो का?
हो. आणि ही जी अंतिम पुस्तकं असतील ती S C E R T तपासेल आणि राज्यस्तरीय समितीची मान्यता मिळाल्यावरच वापरली जातील.
म्हणजे उगाच गोंधळून जायची गरज नाही की राज्यमंडळ बंद होतंय.
अजिबात नाही. राज्यमंडळ S S C, H S C सुरूच राहणार आहे.
बरं, आता अभ्यासक्रमाबरोबर भाषा धोरणातही काही बदल दिसतायत, त्याबद्दल काय सांगाल?
होय, भाषा धोरणातही महत्वाचे बदल आहेत. शासन निर्णयानुसार पहिली ते पाचवीपर्यंत मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये आता हिंदी ही तिसरी भाषा म्हणून शिकवावी लागेल.
हं. अच्छा, तिसरी भाषा हिंदी अनिवार्य.
हो, पहिली ते पाचवीसाठी. आणि ज्या शाळांचं माध्यम वेगळं आहे, म्हणजे उर्दू, कन्नड वगैरे, त्यांच्यासाठी त्यांची माध्यम भाषा मराठी आणि इंग्रजी अशा तीन भाषा असतील.
हं. आणि सहावी ते दहावीसाठी?
त्यासाठीचं भाषा धोरण नंतर एस सी एफनुसार ठरेल. पण एक गोष्ट स्पष्ट केली आहे की मराठी भाषेचं महत्त्व कमी होणार नाहीये.
ते महत्वाचं आहे.
आणि परीक्षा पद्धती, मूल्यमापन कसं होणार?
इथेही मोठा बदल आहे. म्हणजे फक्त वर्षाअखेरीस परीक्षा आणि पाठांतरावर जोर असं नाही.
मग कसं?
आता सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन म्हणजे सी सी ई पद्धतीवर भर असेल.
C C E, Continuous and Comprehensive Evaluation.
बरोबर. आणि त्यासाठी समग्र प्रगतीपत्रक वापरलं जाईल, Holistic Progress Card, H P C.
म्हणजे फक्त मार्कांचं रिपोर्ट कार्ड नाही.
नाही, त्यात मुलांचे शैक्षणिक गुण तर असतीलच, पण त्याचबरोबर त्यांची इतर कौशल्य, क्षमता यांचाही विचार केला जाईल. याबद्दल एस सी आर टी अजून सविस्तर सूचना देईल.
ओके. आणि शिक्षकांचं प्रशिक्षण वगैरे सुरू आहे का?
हो, शिक्षकांचं प्रशिक्षण सुरू आहे. शाळांच्या वेळापत्रकाबद्दल पण स्थानिक परिस्थितीनुसार लवचिकता असेल आणि फी सवलती चालू राहतील.
म्हणजे शासकीय आणि अनुदानित शाळांमधल्या सवलती? हो, मुलांना दहावीपर्यंत आणि मुलींना बारावीपर्यंत मोफत शिक्षण आहे, ते तसंच राहील.
आणि नवीन अभ्यासक्रमात येणाऱ्यांसाठी एक सेतू अभ्यासक्रम म्हणजे ब्रिज कोर्स पण असेल.
छान. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर महाराष्ट्राच्या शालेय शिक्षणात आता five plus three plus three plus four ही नवी रचना येते, ती टप्प्याटप्प्याने लागू होईल. पुस्तकं एन सी आर टी आधारित असतील, पण त्यात महाराष्ट्राचा संदर्भ असेल. भाषा धोरण बदलतंय आणि मूल्यमापन अधिक व्यापक होतंय.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपलं राज्यमंडळ बंद होणार नाहीये.
अगदी बरोबर मांडलं तुम्ही. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
कोणता?
आपण राष्ट्रीय स्तराचा आराखडा स्वीकारतो हे ठीक आहे, आणि त्यात महाराष्ट्राचा वैशिष्ट्यपूर्ण सांस्कृतिक, ऐतिहासिक संदर्भ आणू असंही म्हटलंय.
हो.
पण हा संदर्भ केवळ वरवरचा, म्हणजे केवळ पुस्तकात चार ओळी टाकण्यापुरता न राहता तो खऱ्या अर्थाने अभ्यासक्रमात शिकवण्याच्या पद्धतीत किती खोलवर उतरतो हे पाहणं महत्वाचं ठरेल.
हम्म, म्हणजे फक्त नावापुरता बदल नको.
अगदी. तो दृष्टिकोन शिकवण्यामध्ये कसा प्रतिबिंबित होतो यावरच या बदलाचं खरं यश अवलंबून असेल असं मला वाटतं.
आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटू एक नवीन विषय, एक नवीन पुस्तक घेऊन. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.